नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की जीवाला आता मालिनी म्हणत असते की तुम्ही दोघं तेवढ्या जीवा तेवढ्या जीवा आणि काव्या बोलू लागतात की आता आमच्यात तसं काही नाहीये. तर काव्या म्हणते की मी खरंच पार्थवर खूप प्रेम करते आणि जीवाशी माझा आता कसलाही संबंध नाहीये. आणि मित्रांनो, आता मालिनी म्हणते की तुमच्या दोघात काय सुरू आहे हे मला जाणून घ्यायचं नाहीये, तर मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे. तर मालिनीचं हे बोलणं ऐकून काव्याने जीवाला आता खूप मोठा धक्का दिलेला असतो. दुसरीकडे आता नंदिनीने पार्थला फोन केलेला असतो आणि ती पार्थला म्हणत असते की तुम्ही प्लीज काव्याला ॲक्सेप्ट करा, काव्याचं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि माझ्या बहिणीला असं बघून मला खूप अस्वस्थ होत आहे. तर इकडे पार्थ म्हणतो की तुम्ही सुद्धा जीवाला एक्सेप्ट एक्सेप्ट करा. तर नंदिनी म्हणते होकार देते आणि म्हणते की हो, त्यांना मनवावं लागेल, पण ते करायला तयार आहे. त्याचमुळे आता मित्रांनो, आता पार्थ स्पष्टपणे नंदिनीला म्हणतोय की जर तुम्ही जीवाला ॲक्सेप्ट करायला तयार असाल तर मी सुद्धा काव्याला ॲक्सेप्ट करायला तयार आहे. नंदिनी म्हणते की आपण त्यांना एक संधी द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आता पार्थ आणि नंदिनीने जीवा आणि काव्याला एक संधी दिलेली आहे असं काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, आता हे दोघं पुन्हा आधीसारखे वागतील का हे सगळंच पाहणं रंजक आहे.